नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील सहकारी खरेदी विक्री संघ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या संघाचे चेअरमनपदी विशाल सदाशिवराव भाऊ पाटील यांची बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी अधिकराव विठोबा हसबे यांचीही बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एन पी कोळेकर यांनी काम पाहिले. यावेळी नवनिर्वाचित संचालक मंडळ अविनाश नाना चोथे, राजेंद्र पाटील, विश्वनाथ महापुरे, भास्कर गुरव, अवधूत देशपांडे, जयंत शितोळे, सौ स्नेहल शशिकांत देशमुख, संतोष पाटील हे उपस्थित होते. यांची निवड होताच चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आमच्यावरती टाकलेली संचालक मंडळाने जबाबदारी नक्कीच आम्ही यशस्वीपणे पार पाडू, असे म्हणत चेअरमन विशाल सदाशिवराव पाटील यांनी सर्वांशी गप्पा मारत आपले विचार व्यक्त केले. Laxman Patil, seven star news, Vita.